महाराष्ट्र घडवण्यात बाळासाहेब आणि शरद पवारांचं योगदान आहे. दोन हजार एकोणीसला संवाद झाला नाही म्हणून युती तुटली, संजय राऊत यांनी हे वक्तव्य केलंय. परळीमध्ये जाऊन देवेंद्र फडणवीसांनी आपला इंगा दाखवावा असा टोला संजय राऊत यांनी देवेंद्र फडणवीसांना लगावलाय.
शिवसेना भाजप युतीमध्ये डायलॉग संपल्यामुळे युती तुटली. डायलॉग संपला. दोन हजार एकोणीस साली योग्य प्रकारे कम्युनिकेशन आणि डायलॉग झालं नाही, त्याचा परिणाम हा युती तुटण्यात झाला. परळीमध्ये जोपर्यंत या राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय Devendra Fadnavis जी हे बीडमध्ये जाऊन आपला इंगा दाखवत नाहीत तोपर्यंत हे चालूच राहील. पण या महाराष्ट्राला एक स्वाभिमान आहे आणि ज्यांनी या महाराष्ट्र घडवलाय त्याच्यात हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंपासून अलीकडच्या काळात Sharad Pawar साहेबांपर्यंत अनेक नेत्यांचं योगदान आहे. तुम्ही आमच्या राज्यात येऊन अशा प्रकारे टीका करता, टीका करायला तुम्हाला कोणी अडवलं नाही, ही भाषा वापरता आणि समोर बसलेले गुलामांच्या अवलाद टाळ्या वाजवते, टाळ्या वाजवते. हा, ज्यांनी या महाराष्ट्राने मराठी माणसाला ताठ मानेने उभं केलेलं आहे, लाज वाटली पाहिजे टाळ्या वाजवायला.